मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन मधून पाहिली गाडी ही गाडी फायनल ला पाळली नाही त्यामुळं उत्तेजनार्थ बक्षी दिला सुंदर अशी गाडी माता पाहिली सरपंच नारायण विठ्ठल चिखलसे मावळ या गाडीचा सातवा क्रमांक उत्तेजनार्थ क्रमांक देण्यात आला सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच नारायण विठ्ठल कांदुळे चिखलसे मावळ यांचा गजा फोर बाय फोर आणि तिथविला शौर्य शरद माने देवी खिंडे दिनकर शेठ सातारा थैमान ग्रुप साखरवाडे यांचा बावऱ्या ते आजच्या भव्य आणि दिव्या अशा मैदानातील उत्तेजार्थ क्रमांकाची मानकरी भव्य दिव्या असा वीर नेताजी केसरी सन दोन हजार पंचवीस आणि आजच्या भव्य आणि दिव्या अशा मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक मधून परी गाडी श्रीनाथ मस्कोळा प्रसन्न ज्योतिंग प्रसन्न भाधे या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली महेश शेठ गायकवाड माउली फॅन्स क्लब वॉटर कॉलनी भाधे यांचा माऊली पाळा आणि त्याला भरनाथ प्रसन्न बारूद फॅन्स क्लब येवली यांचा बारूद पाळा बारूद आणि माउली आजच्या भव्य आणि दिव्याशा अशा वीर नेताजी केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले भव्य आणि दिव्याचा मैदान वीर नेताजी केसरी सन दोन हजार पंचवीस आणि आजच्या भव्य आणि दिव्याशा अशा मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तोंड मधून पाले गाडी आई एकविमारे शिवण्या विरोधांना शिलार करंजगाव मावळ या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली कुमारे शिवण्या विरोधांना शिलार करंजगाव मावळ यांचा थैमान पाळाला उजवीला आणि डावीला पाला अभिजय शेठ खाडेकर मोरा हरण्या ग्रुप मुळशी यांचा हरण्या थैमान आणि हरण्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकासाठी पात्र ठरवली जादू डायवर मुळशी वालाकर त्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी भव्य दिव्याचा वीर नेताजी केसरी मैदान आजच्या भव्य आणि दिव्याच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक सात मधून पाली गाडी आई कळवाई प्रसन्न नाचा प्रसन्न अनुष्का नवनाथ पिसे पठारवाडी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला आला सुंदर अशी गाडी पाली आई कळवाई प्रसन्न नाथसाहेब प्रसन्न अनुष्का नवनाथ पिसे या नावावरती नशी बाजमावला कुमारे सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी आजी शेठ जगदाळे मोरगाव यांचा शंकर उर्फा भोळा पळाला आणि त्याच्या समर्थ अधिश वेगडे घोटावडे मुळशी यांचा लक्ष पळाला लक्ष आणि शंकर भोळा आजच्या भव्य आणि दिव्या मैदानातील वीर नेताजी केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं तीन गाड्यांमध्ये अटी तटीची झाले झाली वीर नेताजी केसरी मैदानातील तृतीय क्रमांक पटकलेली गाडी तास क्रमांक चार मधून पाली गाडी केदारेश्वर पासून ऋतुजा गोरक्षेठ मांगडे मांगरेवाडी बापूशेड आंबेकर वडकी पुणे या गाडीचा तृतीय क्रमांक आला सुंदराशी गाडी पाली ऋतुजा गोरक्षेठ मांगडे मांगरवाडी कात्रस पुणे बापूशेड आंबेकर वडकी पुणे यांचा उजवीला सोन्या पाला आणि डाविला पाला बापूशेठ आंबेकर महेश शेठ गायकवाड गोकुळशेठ मोडक मावली शेठ आंबेकर वडकी पुणेकरांचा दुर्गा सोन्या आणि दुर्गा आजच्या भव्य आणि दिव्या आशा वीर नेताजी केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मान करे दोन गाड्यांमध्ये आठी आणि तटीची लढत झाली त्या लढतीमध्ये आजच्या मैदानामध्ये वीर नेताजी केसरी भव्य आणि दिव्या आशा ओपनच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक सहा मधून पाली गाडी आई काळुबाई प्रसन्न चंद्रकांत भाऊ मांगडे मांगरेवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली आई काळूबाई प्रसन्न चंद्रकांत बाबू मांगडे मांगडेवाडी अक्षय बापू काशीद या नावावरती नशीब आजमावलं सुंदर अशी गाडी पाहिली उजूला पाला आयुष विजय बापू तळेकर विंग जाधव साहेब जाधववाडी बाळासाहेब जाधव जाधववाडी यांचा उजवीला सेवा पाला आणि त्या जोडीला पैलवान नितीन शेठ शेलार लोणावळा यांचा हरण्या पाला हरण्या आणि सेवाच्या भव्य आणि दिव्या मैदानातील वीर नेताजी केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरे अव्य दिव्याचं मैदान संपन्न झालं आणि पहिल्या पर्वातील वीर नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं वीर नेताजी केसरी मैदान आणि आजच्या पहिल्या पर्वातील एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक पाच मधून पाली गाडी नाचाय प्रश्न मोहेश्वर धुमाळ सुजगाव हॉटेल रुद्रा गार्डन बिहरी रणजी शेट या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली नाचा प्रश्न मोहेश्वर धुमाळ सुजगाव अर्णव शेठ साळुंके सुजगाव सचिन शेठ घरात कडा यांचा दशम हिंद केसरी बकासूर जोडीला हॉटेल रुद्रा गार्डन रणजित शेठ घिसरे बेवरेकरांचा सोन्या झिरो झिरो त्रेपण त्या दिव्या अशा वीर नेताजी केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले विजयी सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं चाहत्यांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ श्रीमंत वीर नेताजी तरुण मंडळ क्रीडा मंडळ भिवरी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन हार्दिक असा आभार आणि धन्यवाद नवनाथ नवनाथ विषय ओ